नमस्कार मित्रांनो, S V C classes Tech मध्ये आपलं स्वागत आहे. आज आपल्याला बघायचं इयत्ता आठवी मराठी बालभारती कविता चौथी नव्या युगाचे गाणे. मित्रांनो, या कवितेचा स्वाध्याय आपल्याला बघायचा आहे. आणि मित्रांनो, जर तुम्हाला इयत्ता आठवीचे इतर व्हिडिओ बघायचे असतील, उदाहरणार्थ इंग्रजीचे बघायचे असतील, मॅथचे बघायचे असतील, सायन्सचे बघायचे असतील आणि हिस्ट्रीचे, जिओग्राफीचे इतर व्हिडिओ बघायचे असतील तर या सगळ्यांच्या लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या आहेत. तिथे जाऊन तुम्ही सर्व व्हिडिओ बघू शकता किंवा आमच्या ब्लॉगवर सुद्धा सर्व व्हिडिओच्या लिंक दिलेल्या आहेत, तिथे जाऊन तुम्ही हे सर्व व्हिडिओ बघू शकता. आणि जर तुम्हाला आमच्या चॅनलसोबत कनेक्ट राहायचं असेल तर तुम्ही टेलिग्राम चॅनल डाउनलोड करून घ्या, टेलिग्राम ॲप डाउनलोड करून घ्या. त्यावर तुम्हाला आमचं एस व्ही सी क्लासेसचे एक चॅनल आहे, ते तुम्हाला जॉईन करावं लागेल. त्यासाठी तुम्हाला टेलिग्राम चॅनलवर जाऊन एस व्ही सी सर्च करायचं आहे आणि तुम्ही आमच्या चॅनलनंतर जॉईन करू शकता. तर तुम्हाला आमचे चॅनल दिसतील क्लास वाईज, तर तुम्ही जॉईन करू शकता. चला तर सुरुवात करूया या व्हिडिओला. पहिला प्रश्न आहे, हे केव्हा घडेल ते लिहा. दिव्य क्रांती, विज्ञानाचा प्रकाश येईल तेव्हा, शून्यामधून विश्व उभारेल, भव्य जिद्द असेल तेव्हा, दुबळेपणाचा शेवट, नवी चेतना अंतरी स्फुरेल तेव्हा. प्रश्न दुसरा, खालील चौकटीतील घटनांचा पद्य पाठाद्वारे योग्य क्रम लावा. तर योग्य क्रम असा आहे, विज्ञानाचा प्रकाश आला, त्यानंतर क्रांती घडली, त्यानंतर हृदयातील अशांतीचा वणवा विझला, उत्कर्षाचा आणि प्रगतीचा मार्ग दिसला, नैराश्य नष्ट झाले. असा हा क्रम आहे. प्रश्न तिसरा, खालील अर्थाच्या ओळी शोधा. माणसाच्या अंगी चिकाटी असेल तर तो काहीही साध्य करू शकतो. उत्तर आहे, शून्यामधून विश्व उभारू जिद्द असे भव्य. आहे, माणसाच्या अंगात जोश आणि नवीन आशा निर्माण होतात. उत्तर आहे, नसा नसातून जोश उसळतो नव आशा चित्ती. तक्ता पूर्ण करा. कवीला नको असणाऱ्या गोष्टी, दुबळेपणा, नैराश्य, खिन्नता. विज्ञानामुळे प्राप्त होणाऱ्या गोष्टी, नवचेतना, नवयुग, प्रगती.
तुमच्या शब्दात स्पष्ट करा. नव सूर्य पहा उगवतो, संघर्ष पहा बहरतो या शब्दसमूहातील कल्पना सोदाहरण स्पष्ट करा. नव सूर्य पहा उगवतो. सूर्य उगवल्यामुळे जसा अंधार नाहीसा होतो तसा विज्ञानरूपी सूर्यामुळे मानवी जीवनातील अंधार दूर झाला आहे. माणसाचे डोळे खूप लांबचे पाहू शकत नाहीत, कान खूप लांबचे ऐकू शकत नाही, हात खूप जड वस्तू उचलू शकत नाही, पाय वाऱ्याच्या वेगाने पळू शकत नाहीत. पण विज्ञानाच्या मदतीने टीव्ही दिला आणि माणूस इंग्लंडमध्ये चाललेली मॅच आपल्या डोळ्यांनी पाहू शकतो. अमेरिकेतले गाणे तो ऐकू शकतो. क्रेनच्या सहाय्याने अवजड वस्तू उचलू शकतो. जेट विमानामध्ये बसून वाऱ्याच्या गतीने तो पळू शकतो. म्हणजे या सगळ्या गोष्टी विज्ञानामुळे शक्य झाल्या आहेत. संघर्ष पहा बहरतो. पूर्वी माणूस आरोग्य, दुष्काळ, अंधश्रद्धा यांच्याशी संघर्ष करताना पराभूत होत असे, कारण विज्ञान नव्हते आणि प्लेग, कॉलराच्या साथीमुळे हजारो लोक मृत्युमुखी पडत होते. वर्ष वर्ष दुष्काळ चाले आणि लोक मरत किंवा स्थानांतरित होत. देवीच्या कोपामुळे माताही बीमार होते अशी अंधश्रद्धा होती. विज्ञानामुळे माणसाने प्लेग, कॉलरा नष्ट केले. देवीच्या रोगाचे समूळ उच्चाटन झाले. शीघ्र वाहनाच्या सोयीमुळे दुष्काळग्रस्तांना मदत मिळणे या सर्व प्राणहारक गोष्टी नष्ट करण्यासाठी माणसाने केलेला संघर्ष बहरला आहे. कवितेतून व्यक्त होणाऱ्या कवीचा आशावाद आशावाद स्पष्ट करा. विज्ञानामुळे दिव्य क्रांती घडेल, नवयुग निर्माण होईल, आपण शून्यामधून विश्व उभारू, आपला उत्कर्ष होईल, आपण प्रगती करू, निराशा नष्ट होऊन नवे तेज येईल, दुबळेपण जाऊन नवी चेतना येईल, उत्कर्ष झळकेल, संघर्ष बहरेल, जोश उसळून चित्रात नव्या आशा फुलतील अशा कवितेतून कवीचा आशय स्पष्ट झाला आहे. खेळूया शब्दाशी. कवितेतील यमक जुळणाऱ्या शब्दांच्या जोड्या शोधा व त्या लिहा. पुढती, क्रांती, दिव्य, भव्य, विजला दिसला, गेले आले, ज्वाला माला, खिन्नता दीनता, उगवतो झळकतो किंवा बहरतो, चित्ती आणि पुढती. तर या सर्व यमक जुळणाऱ्या शब्दांच्या जोड्या आहेत. खालील शब्दाचे समानार्थी शब्द कवितेतून शोधून लिहा. उजेड, प्रकाश, रस्ता, मार्ग. इथं सुद्धा पुन्हा पुन्हा झालेला आहे, याला मी कट करतो. आणि इथं आहे तेज.
प्रभा, उत्साह, जोश. तर मित्रांनो, हा स्वाध्याय आपण बघितलेला आहे. तुम्हाला जर आमचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की आमच्या व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. आणि इतर व्हिडिओ त्याच्यामध्ये आपण मॅथ आहे, सायन्स आहे, हिस्ट्री आहे, जिओग्राफी आहे, या सगळ्यांच्या लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या आहेत, तर त्या सर्व व्हिडिओ तुम्ही पाहू शकता आणि तुम्ही आमच्या ब्लॉगला सुद्धा व्हिजिट करू शकता. आमच्या ब्लॉगवर नेमकं काय आहे हे मी तुम्हाला दाखवतो. मित्रांनो, तुम्ही आमच्या ब्लॉगला व्हिजिट कराल त्यावेळेस तुम्हाला अशा प्रकारचं तिथं दिसणार. त्यासाठी तुम्हाला काय करायचं बघा, इथं होम आहे, क्लास वाईज व्हिडिओ आहे, सध्या याच्यामध्ये काही नाही आहे. इथं क्लास आहे, इथं क्लास नाईन आहे, अशा प्रकारे क्लासेस दिलेले आहेत. तर तुम्ही ज्या क्लासमध्ये आहात त्याच्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर तुम्हाला जर तुम्ही या क्लास एटवर जर क्लिक केलं तर तुम्हाला इंग्लिश आणि म्हणजे इंग्लिश मीडियम आणि सेमी इंग्लिशची इथं तुम्हाला व्हिडिओ मिळतील आणि मराठी माध्यमची तुम्हाला खाली मिळतील. याच्यावर तुम्हाला क्लिक करावं लागेल. सध्या मराठी माध्यमची उपलब्ध नाही. बघा, एटवर ज्यावेळेस तुम्ही क्लिक कराल त्यावेळेस तुम्हाला तिथं असं दिसेल, इथं तुम्हाला सब्जेक्ट दिसतील. तर तुम्हाला सब्जेक्टवर क्लिक करायचं आहे. सध्या एकच सब्जेक्ट नाही, बाकीचे सब्जेक्ट आम्ही लवकरच अपलोड करणार आहे. सब्जेक्टवर क्लिक केल्यानंतर बघा मित्रांनो, तुम्हाला अशा प्रकारे लिंक दिली आहेत, म्हणजे तुम्हाला व्हिडिओ शोधण्याची गरज नाही. ठीक आहे, तुम्हाला व्हिडिओचे पार्ट बघायचे असेल सरळ व्हिडिओच्या लिंकवर क्लिक करायचं आहे, व्हिडिओ बघायचा आहे. ठीक आहे, तर क्वेश्चन पेपर सुद्धा आम्ही इथे तुम्हाला उपलब्ध करून देणार आहे. तर या सगळ्या गोष्टी तुम्हाला इथं पाहायला मिळतील. होमवर जर तुम्ही क्लिक केलं तर मित्रांनो इथं तुम्हाला नवोदयचे पेपर सुद्धा डाउनलोड करायला मिळतील, क्लास सिक्सचे जे टेस्ट पेपर आहेत ते पण मिळतील, क्लास टेनचे सॅम्पल पेपर सुद्धा इथे दिलेले आहेत. तर तुम्ही सगळ्या गोष्टी इथं डाउनलोड करू शकता. ठीक आहे, काही प्रॉब्लेम नाही, एकदम सोपं आहे. क्लास टेनवर गेलं तर तुम्हाला इथे सब्जेक्ट दिले, सध्या दोनच सब्जेक्ट आहेत. ओल्ड क्वेश्चन पेपर दिले आहेत तुम्हाला जे गेल्यावर झालेले, त्या सगळ्यांचे लिंक दिले आहेत बघा मित्रांनो, डाउनलोड करू शकता, काही प्रॉब्लेम नाही, एकदम सोप्या प्रकारे.
झाले झाले भाऊ हा. हो चांगले. भारता करते ना. हो हो यायला पाहिजे. हो असे बोलायले.